ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नावरसवाडी शाळेत शाळापूर्व तयारी मेळावा उत्साहात साजरा. एकच ध्यास गुणवत्ता विकास हे ब्रीद वाक्य असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नावरसवाडी केंद्र नांद्रे, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे बावीस एप्रिल रोजी शाळापूर्व तयारी मेळावा घेण्यात आला. यात विद्यार्थ्यांचा उत्साह भरभरून दिसून आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सोनाली संतोष पाटील व उपाध्यक्षा गीतांजली अतुल फाळके यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. इयत्ता पहिलीच्या वर्गाचे फीत कापून उद्घाटन अध्यक्षा सोनाली पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी नवागत मुलांचे स्वागत ढोल वाजवत करण्यात आलं. त्यानंतर त्यांचे औक्षण करून गुलाब पुष्प देण्यात आले. कुमकुम पावलांनी मुलांनी शाळेच्या वर्गात प्रवेश केला. आकर्षक ठरला तो मुलांसाठी तयार केलेला सेल्फी पॉइंट. फुग्यांसह विविध नक्षीदारपणे तयार केलेल्या सेल्फी पॉइंट जवळ मुलांसह शिक्षक वर्गाने सेल्फी घेतला. तसेच मुलांच्या बौद्धिक आणि शारीरिक विकासासाठी स्टॉल मांडला गेला होता. मुलांनी यावेळी विविध फनी गेम्सचा आनंद घेतला. शिक्षक महेश सावंत यांनी मुलांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात शिक्षक वर्गासह पालक वर्ग व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, नावरसवाडी.